तर मंडळी, आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये अशी एक योजना घेऊन आलो आहोत की त्या यो ती योजना ऐकून जे आहे तुमच्या मनामध्ये असा आनंद निर्माण होणार आहे. तर ती योजना कोणती आहे तर बघा, समजा रस्त्यावरती एखादा अपघात झाला असेल आणि त्याला तुम्ही समजा हॉस्पिटलमध्ये तासभराच्या आतमध्ये भरती केलं असेल, म्हणजे एका तासाच्या आत तासभरामध्ये तुम्ही समजा त्याला हॉस्पिटलमध्ये भरती केलं आणि समजा तो जो व्यक्ती आहे, जो अपघात झालेला व्यक्ती आहे, तो समजा त्या अपघातामधून समजा वाचला हॉस्पिटलमध्ये, तर तुम्हाला पंचवीस हजार रुपये मिळणार आहेत. कोणाला? जो मदत करणार आहे त्याला. तर आहे ना आनंदाची गोष्ट. तर राज्य सरकारने हा एक मोठा निर्णय घेतलेला आहे की समजा एखाद्या जखमींना मदत करून हॉस्पिटलमध्ये पर्यंत नेलं, त्या व्यक्तीला जे आहे जखमी म्हणजे मदत करणाऱ्याला जे आहे त्याला पंचवीस हजार रुपये मिळणार आहेत. तर ती कोणती योजना आहे आणि या योजनेचा अर्ज कशा प्रकारे करायचा आहे, कुठे करायचा आहे, तर ही सगळी माहिती आपण आता आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर नमस्कार मंडळी, मी प्रवीण शंभरकर, तुम्ही पाहता Khedyatil Mulaga. मोटर वाहन अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीनुसार गुड समारिटन म्हणजे अशी व्यक्ती जी कोणत्याही पुरस्काराची अपेक्षा न ठेवता अपघातामध्ये जखमी झालेल्या व्यक्तीची मदत करते. रस्त्यावरील अपघातात गंभीर जखमी झालेल्या व्यक्तींना तातडीने मदत मिळावी आणि जीव वाचवण्यासाठी नागरिकांनी पुढे यावे यासाठी राज्य सरकारने एक मोठा आणि महत्त्वपूर्ण उपक्रम जो आहे तो राबवत आहे. सरकारने आता गुड समारिटन नावाची जी योजना आहे ते सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत जो नागरिक गंभीर जखमी झालेल्या व्यक्तींना अपघात झाल्यानंतर पहिल्या तासात, म्हणजे ज्याला आपण इंग्लिशमध्ये गोल्डन हवर्स म्हणू शकतो, म्हणजे एका तासाच्या आत रुग्णालयामध्ये पोहोचवेल त्याला राहवीर प्रमाणपत्र आणि पंचवीस हजार रुपयांचे रोख जे आहे ते बक्षीस दिले जाईल. परिवहन आयुक्त किंजल सिंह यांनी सोमवारी या संबंधीचे जे निर्देश आहेत ते दिले आहेत. उत्तर प्रदेशामध्ये योगी सरकारने या योजनेसाठी जो आहे तो पुढाकार घेतलेला आहे. या योजनेमध्ये साधारणपणे पाच हजार रुपये बक्षीस म्हणून दिले जातात. मात्र योगी सरकारने ही जी रक्कम आहे थेट पंचवीस हजार रुपये केली आहे. अपघातग्रस्तांना मदत करण्यासाठी, लोकांना प्रोत्साहन करण्यासाठी हा या योजनेमागचा मुख्य उद्देश आहे. भारतात रस्ते अपघाताचे प्रमाण जे आहे काही वर्षाच्या तुलनेमध्ये अधिक वाढले आहे. दोन हजार तेवीसमध्ये देशामध्ये एक पॉईंट सात लाख अपघात झाले, ज्यात एक लाख साठ हजार लोकांचा जो मृत्यू आहे तो झाला. यापैकी उत्तर प्रदेशचा जो आकडा आहे तो चिंताजनक आहे. एकट्या उत्तर प्रदेशामध्ये तेवीस हजार सातशे एकाहत्तर अपघातामध्ये बावीस हजार पाचशे बत्तीस लोकांना जो आपला जीव आहे तो गमवावा लागला, जो देशाच्या एकूण अपघातांपैकी चौदा टक्के आहे. अपघातानंतर भीतीपोटी लोक जे आहे जखमींना मदत करायला जे आहे ते पुढे येत नाही, ज्यामुळे अनेक जीव जे आहे उपचार न मिळाल्याने दगावतात. ही जी भीती आहे दूर करून लोकांना जखमींना मदत करण्यासाठी केंद्र सरकारच्या रस्ते आणि परिवहन मंत्रालयाने तयार केलेली ही जी योजना आता राज्य सरकार जे आहे लागू करणार आहे. परिवहन आयुक्त किंजल सिंह याने स्पष्ट केले आहे की जखमी व्यक्तीला मदत करणाऱ्या व्यक्तीला राहवीर म्हणून ओळखले जाणार आहे. त्याच्या जखमी व्यक्तीचा जीव वाचला नाही तरीही मदत करणाऱ्या व्यक्तीला हे जे बक्षीस आहे ते नक्कीच दिले जाणार आहे. ही जी योजना आहे लोकांना आपत्कालीन परिस्थितीमध्ये मदतीसाठी पुढे येण्यास एक मोठी प्रेरणा देणार आहे. या योजनेमध्ये गंभीर दुखापत, तीन दिवसांपेक्षा जास्त दिवस जे आहे रुग्णालयामध्ये दाखल असणे, मेंदू किंवा पाठीच्या कण्याला झालेले दुखापत आणि उपचारादरम्यान मृत झालेल्या प्रकरणांचा या योजनेमध्ये समावेश करण्यात आला आहे. या योजनेनुसार प्रत्येक राहवीर व्यक्तीला म्हणजे मदत करणाऱ्या व्यक्तीला प्रति अपघात पंचवीस हजार रुपये रोख बक्षीस जे आहे ते दिले जाईल. जर एकाच व्यक्तीने एकाच अपघातामध्ये अनेक जखमींना मदत केली असेल तरीही त्याला पंचवीस हजार रुपये इतकीच जे रक्कम आहे ते त्याला रोख रक्कम म्हणून मिळणार आहे, म्हणजे बक्षीस मिळणार आहे. मात्र जर एकाच जखमीला एकापेक्षा जास्त लोकांनी मदत केली तर ही जी बक्षिसाची जी रक्कम आहे पंचवीस हजार रुपये त्या व्यक्तींमध्ये समान वाटली जाणार आहे. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये पारदर्शकता राखण्यासाठी पोलिसांनी रुग्णालयाकडून मदत करणाऱ्या राहवीर व्यक्तीच्या माहितीची जे पडताळणी करणे बंधनकारक राहणार आहे. पोलिसांना मदत करणाऱ्या व्यक्तीचे नाव, संपर्क क्रमांक आणि जखमीबद्दलची सर्व माहिती जी आहे ते पोलीस नोंद करणार आहेत. ही माहिती पुढे जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखालील समितीकडे पाठवली जाणार आहे. गाझियाबादचे प्रादेशिक परिवहन अधिकारी पी के सिंह यांनी सांगितले आहे की ही जी योजना आहे लोकांना कोणत्याही भीतीशिवाय, उदाहरणामध्ये आपण घाबरतो कशाला, पोलीस चौकशी, पण ते पोलीसच मदत करण्यासाठी तुम्हाला प्रोत्साहन करणार आहेत. पोलीस आणि मुख्य वैद्यकीय अधिकारी राहवीर व्यक्तीच्या दाव्याची जी छाननी करतील आणि त्यानंतर ही जी समिती आहे ते पुरस्काराचे वितरण करेल. या योजनेमुळे रस्त्यांवरील अपघातामध्ये मृत्यूचे प्रमाण कमी होण्यास मोठी मदत ठरेल अशी अपेक्षा वर्तवण्यात आली आहे. तर बघा, आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारची योजना नाही आहे म्हणून तुम्ही व्हिडिओ सोडून जाऊ नका. ही उत्तर प्रदेश सरकारने चालू केली आहे. ही जी राहवीर योजना आहे, गुड समारिटन नावाने ही जी योजना आहे ती आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये पण आहे, पण त्याला पाच हजार रुपये रोख रक्कम आहे. पण आता उत्तर प्रदेश सरकारने, योगी सरकारने जे ही रक्कम आहे ती पाच हजाराहून पंचवीस हजार रुपये केली आहे.
कारण त्यांच्या यू पीमध्ये, उत्तर प्रदेशामध्ये अपघातामध्ये तेवीस हजार लोकांचा समजा अपघात झाला तर बावीस हजार लोकांचा त्या अपघातामध्ये मृत्यू झालेला आहे. म्हणून ही जी रक्कम आहे योगी सरकारने पाच हजारावरून पंचवीस हजार रुपये केली आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे, पण ती जी रक्कम आहे पाच हजार रुपये आहे. ठीक आहे, तुम्हाला या योजनेबद्दल तर माहीतच नव्हतं, तुम्ही ऐकलं असेल पण तुम्हाला माहीत नव्हतं, तर तुम्हा आता तुम्हाला माहीत झालं असेल. तर मंडळी, हीच होती आजची योजना आणि हीच होती आजची माहिती. तर मंडळी, हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर मंडळी, माहिती जर समजली असेल आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मंडळी, अशीच नवनवीन माहिती आणि योजनाबद्दल माहिती घेऊन भेटूया आपण उद्याला. जय हिंद, जय महाराष्ट्र.